खोक्या भोसलेची पत्नी अजित पवारांच्या भेटीला तेजू भोसले राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एका व्यक्तीला बॅटने जबर मारहाण करत असताना सतीश भोसले उर्फ खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आले. अटक केल्यानंतर वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरावर धाड देखील टाकल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. ह्यावेळी त्याच्या घरामध्ये हरणाच्या मांसासह इतर काही साहित्य देखील सापडल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्याने खोक्या उर्फ सतीश भोसले याच्यावर कारवाई केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. वन विभागाच्या जागेमध्ये असलेला आलिशान काचेचा बंगला देखील त्याचा उद्ध्वस्त करण्यात आलं. ह्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सतीश भोसले यांचे कुटुंब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी देखील त्याचे घर देखील उद्ध्वस्त केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. सध्या सतीश भोसले उर्फ खोक्याचे कुटुंब हे उघड्यावर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून आज सतीश भोसले याच्या पत्नीसह त्याचे कुटुंब अजित पवार यांच्या भेटीला आल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आज हे सर्व भोसले कुटुंब हे मंत्रालयामध्ये आले होते, मात्र त्यांना मंत्रालयात प्रवेश न मिळाल्यामुळे ते आज बीडचे पालकमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या भेटीसाठी ते राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये आल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या पत्नीसह त्याच्या कुटुंबाची एकच मागणी होती की वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक आमच्या घर उद्ध्वस्त केले असून आज आम्ही उघड्यावर आलेलो आहोत. आज आम्हाला पक्के घर देणं खूप महत्त्वाचं आहे. आमचं सर्व कुटुंब हे उघड्यावर आलं आहे. या मागणीसाठीच ते आज अजित पवार यांच्या कार्यालयात आल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आज त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली असून त्यांनी आज अजित पवार यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की आमचं संपूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे, आमचं कुटुंब संपूर्ण उघड्यावर आलं असून आज आम्हाला पक्के घर बांधण्यात यावे. या मागणीसाठी ते आज मुंबई येथील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी कार्यालयामध्ये दाखल झाल्याचे देखील सांगण्यात आलेले आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.